तुम्हाला काय वाटलं मी यात्रेत उभी की काय? अहो नाही, ajmera fashion मध्येच उभी आहे. तुम्हाला मी एक गोष्ट दाखवते, तुम्ही बघू शकता. हे बघा, हे काय दाखवते बरं मी? अहो Littles Wigs याची तुम्हाला फ्रँचायझी सुद्धा मिळणार आहे. म्हणजे की तुम्हाला फ्रँचायझी फक्त लहान मुलांची जर घ्यायची असेल तर एका ब्रँड सोबत जुळून तुम्ही आपला व्यवसाय स्टार्ट करू शकता आणि तुम्हाला फ्रँचायझीचं पूर्ण डिटेल सुद्धा समजवलं जातं. या ठिकाणी तुम्ही बघू शकता शर्ट मध्ये वेगवेगळे पॅटर्न आहे, त्यानंतर किड्स मध्ये वेगवेगळे कलेक्शन या ठिकाणी तुम्हाला मिळत असतात. चला आपण याच व्हिडिओमध्ये सर्व कलेक्शन डिटेल्स मध्ये बघणार आहोत. मंडळी, तुम्हाला बऱ्याच लोकांना शंका असते की व्यवसाय स्टार्ट करायचा पण नेमकं कुठलं कलेक्शन ठेवू शकता. अहो तुम्ही हे किड्सचं कलेक्शन ठेवून आपला व्यवसाय स्टार्ट करू शकता. या ठिकाणी तुम्हाला स्वस्तात कलेक्शन मिळत असतं किड्सचं. तुम्ही बघू शकता वेस्टर्न वेअर मध्ये किती सुंदर लहान मुलांचं हे जे पॅटर्न्स आहे खूप सुंदर आहे आणि या ठिकाणी तुम्हाला वेगळे डिझाईन्स आणि युनिक पॅटर्न्स तुम्हाला बघायला सुद्धा मिळत असतात. जसं तुम्ही हे बघू शकता मोठ्या मुलींमध्ये जसं वेस्टर्न वेअर मध्ये कलेक्शन असतं त्याच पद्धतीने लहान मुलींचे सुद्धा तुम्हाला या ठिकाणी कलेक्शन मिळत असतात. मंडळी, जर तुम्ही सेल करण्यासाठी तुम्हाला हवे असतील ना किड्स मध्ये कलेक्शन तर तुम्हाला या ठिकाणी वेगवेगळे डिझाईन्स तुम्ही बघू शकता. गर्ल्स मध्ये किती सुंदर पॅटर्न्स या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे स्वस्तात. जर स्वस्तात म्हटलं की सगळ्यांना एक आशा असते की स्वस्तात मिळणार आहे आणि आम्ही ते डबल मार्जिन मध्ये सेल करू शकतो, तर नक्कीच तुम्ही डबल मार्जिन मध्ये सेल आउट करू शकता. या ठिकाणी स्पेसिफिक जर तुम्हाला मुलींचं कलेक्शन हवं असेल तर मुलींसाठी सुद्धा वेगवेगळे तुम्हाला या ठिकाणी टी शर्ट आहे, जीन्स आहे, फ्रॉक पॅटर्न्स आहे या ठिकाणी तुम्हाला मिळत असतात. आणि त्यातल्या त्यात तुम्हाला शर्ट पॅटर्न म्हणजे की मुलांसाठी शर्ट मध्ये जर कलेक्शन हवं असेल क्वालिटी A1 असणार आहे, रेंज तुम्हाला या ठिकाणी A1 असणार आहे. आणि जर आपल्याला व्यवसाय करायचा असेल तर आपल्याला व्यवसायासाठी रेंज पण स्वस्त हवी असते. हे बघू शकता शर्ट मध्ये हा जो शर्ट आहे लहान मुलांसाठी खूप सुंदर आहे, म्हणजे की 14-15 वर्षाच्या मुलापर्यंत तुम्हाला हा शर्ट या ठिकाणी मिळणार आहे. म्हणजे की साईज तुम्हाला माहिती नसेल तर तुम्ही प्रॉपर साईज सुद्धा या ठिकाणी आल्यानंतर विचारू शकता. याच्यामध्ये तुम्हाला कलर ऑप्शन, डिझाईन ऑप्शन सुद्धा मिळत असतात. तुम्हाला अजून एक कलेक्शन दाखवण्याचा मी प्रयत्न करते, ते म्हणजे की कुर्त्यामध्ये खूपच सुंदर बघू शकता किती सुंदर तुम्हाला पिवळ्या कलरमध्ये पूर्ण सिक्वेन्स तुम्हाला या ठिकाणी कुर्त्याचं कलर कॉम्बिनेशन मिळणार आहे. आणि किड्सचं कलेक्शन असं असतं मंडळी, याच्यामध्ये तुम्हाला साईजेस ठेवणं खूप महत्वाचं आहे. साईज जेवढी तुम्ही ठेवणार त्याच्यासोबत तुम्हाला जे डिझाईन्स आहे ते डिझाईन सुद्धा मेंटेन होत असतात. जसं अजून एक तुम्हाला कलेक्शन दाखवण्याचा प्रयत्न करते, हे बघू शकता श्रग पॅटर्न मध्ये खूप सुंदर आणि छान याच्यामध्ये तुम्हाला जे आहे ना लाल कलर मध्ये तुम्हाला श्रग पॅटर्न या ठिकाणी मिळून जाणार आहे. आणि लहान मुलांमध्ये तुम्ही जेवढे पॅटर्न्स ठेवणार तेवढं कमी आहे, कारण मुलांमध्ये कसं असतं आई वडील आपल्या स्वतःवर खर्च कमी करत असतात पण मुलांवरती जास्त खर्च करत असतात. फंक्शन असेल, कोणाच्या घरी जायचं असेल, आजी बाबांकडे जायचं असेल तरी पण मुलांची शॉपिंग लगेच होत असते.
आई वडील तरी तेच कपडे वेअर करतील, पण मुलांसाठी नवनवीन कपडे घेतच असतात. म्हणून तुम्ही नवीन व्यवसाय स्टार्ट केला तर नक्कीच तुमचा व्यवसाय एकदम फास्ट पडेल. आणि याच्यामध्ये डिझाईन पॅटर्न खूपच जास्त येत असतात. आणि तुम्हाला या ठिकाणी किड्सचं कलेक्शन तुम्हाला स्टार्टिंग प्राइस सांगण्याचा प्रयत्न करते, फक्त 26 रुपयापासून स्टार्टिंग असणार आहे. जसं तुम्ही हे बघू शकता स्कर्ट पॅटर्न मध्ये खूपच सुंदर तुम्हाला हे जे आहे मुलीसाठी हे पॅटर्न या ठिकाणी मिळणार आहे. आता बऱ्याच ठिकाणी ट्रेंड असा असतो की जर आईने जो ड्रेस वेअर केला आहे तसाच सेम मुलीसाठी जरी हवा असेल तरी तुम्ही असं मॅचिंग म्हणून सुद्धा या ठिकाणातून परचेसिंग करू शकता. हे बघा खूप सुंदर आहे, याच्यामध्ये तुम्हाला पॅन्ट मिळणार आहे. बघू शकता याच्यामध्ये तुम्हाला पॅन्ट आणि शर्टचं पूर्ण जे कॉम्बो पॅक या ठिकाणी मिळणार आहे. याच्यामध्ये तुम्हाला लॉंग पॅन्ट हवी असेल तर लॉंग पॅन्ट सुद्धा घेऊ शकता. व्यवसाय करणे एवढी मोठी गोष्ट नाहीये मंडळी. तुम्हाला भीती वाटत असेल की व्यवसाय स्टार्ट करायचा तर तुमच्या मनातल्या सर्व प्रश्नांचं उत्तर ajmera fashion देत असतं. या ठिकाणी वेगवेगळे पॅटर्न सॅम्पल म्हणून जसे टांगलेले आहेत तसंच तुम्हाला तुमच्या दुकानात सॅम्पल म्हणून लावायचे, कारण जेणेकरून जे कस्टमर येणार आहे त्याचं अट्रॅक्शन खूपच जास्त दिसणार आहे. या ठिकाणी अजून बघूया, हे बघू शकता खूप सुंदर फ्रॉक पॅटर्न मध्ये तुम्हाला मुलींसाठी हे कलेक्शन या ठिकाणी मिळणार आहे. इथे तुम्हाला पार्टीवेअर हवं असेल, डेली वेअर हवं असेल तरी तुम्ही इथून परचेसिंग करू शकता. या ठिकाणी सॅम्पल जसे लावलेले आहेत तसेच सेम तुम्ही तुमच्या दुकानात जर लावले तर बेस्ट आहे, कारण जे पण येणारे कस्टमर आहे ते पहिले त्यांच्याकडे बघतील आणि मग तुमच्या दुकानात एंटर करतील. तर म्हणजे या ठिकाणी तुम्हाला टोटल कलेक्शन मिळत असतात किड्स मध्ये. तर नक्कीच एकदा व्हिजिट करा अजमेरा फॅशनला आणि आपला व्यवसाय स्टार्ट करा ajmera fashion सोबत जुळून. नक्कीच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.